खुलताबाद तालुक्यातील उपक्रमशील शाळेचे जिल्हा पारितोषिक मिळवणाऱ्या कनकशीळ शाळेमध्ये बातमीपत्राच्या माध्यमातून अनोख्या पद्धतीने विद्यार्थ्यांना अभ्यास दिला जात आहे. शाळेतच न्यूज रूम स्थापन करण्यात आली आहे. पाहुयात.
विद्यार्थी बातम्या बघत नाही आणि अभ्यासामध्ये खंड असतो, या समस्या शाळेतील शिक्षक विशाल टिंब्रवार यांनी शोधल्या आणि शाळेतच न्यूज रूमची स्थापना केली. ग्रीन स्क्रीन, माईक, टेलिप्रॉम्प्टर तसेच इतर तंत्रज्ञानाविषयक साहित्य शिक्षकांनी स्वखर्चाने आणि लोकवर्गणीतून निर्माण केली. शाळेतील विद्यार्थी स्वतः बातमीपत्र बनवतात आणि शिक्षक एडिटिंग करून शाळेच्या समूहात प्रसारित करतात. बातम्यामध्ये इंग्रजी वाक्य वाचणे, मराठी गीते वाचन, शाळेतील उपक्रमांची माहिती, शाळेतील स्पर्धांना बक्षिसे, पालक सूचना आणि शेती मार्गदर्शन इत्यादी विभाग करण्यात आले आहे. शिक्षकांनी सुरू केलेल्या या अभियान उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाची गोडी वाढीस लागत आहे. उपस्थितांचे प्रमाणही वाढले आहे. गावकऱ्यांसाठी संदेशासह या बातमीपत्रातून प्रसारित केले जातात. तसेच शाळेतच चलचित्रीकरणाची सोय असलेले छत्रपती संभाजीनगरमधील कनकशील ही पहिली शाळा ठरली आहे. विशाल टिंप्रेमवार आणि शिक्षक यांच्या या उपक्रम गावकऱ्यांसाठी औत्सुक्याचा विषय आणि बऱ्याच इतर शाळेंसाठी आदर्श ठरला आहे. जिल्हा परिषद शाळा टिकवण्यासाठी समस्या शोधून त्यावर उपाययोजना करणे आणि विद्यार्थ्यांना तंत्रस्नेही बनवून आधुनिक शिक्षण देणे ही स्पर्धात्मक युगात महत्त्वाची गरज असल्याचं प्रतिपादन विशाल टिंप्रमवार यांनी केलं आहे. या अभियान उपक्रमाबद्दल शाळेचे मुख्याध्यापक अप्पाराव नलवडे तसेच सहशिक्षक प्रभाकर गायकवाड, मनोज शेरके, रवी शिखरे यांच्यासह गावाचे सरपंच संदीप निकम, अध्यक्ष ज्ञानेश्वर तागडे, उपाध्यक्ष अंबादास पवार यांच्यासह संपूर्ण शाळा व्यवस्थापक समितीने अभिनंदन केले आहे. सय्यदलाल, MCN news, Bajar Sawangi.